आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जार. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. पक्षाघातार्ह खद्योत. दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहरी चानपत्य. दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणारा मूलबाळ होत नाही. रत्नापहारी चात्यंत दरिद्र. रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणा मूषक. धान्य चोरणारा उंदरा जन्माला जातो. देवलश्चांडाल. देवाचे खाणारा चांडाळ योनीला जातो. मातृवधं दत्त्वा मायेचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वार्दुषिक कूर्म. व्याज घेणारा कासव्या जन्माला जातो. पूर्णनाभो नास्तिक कृतघ्नश्च. देव न मानणारा, उपकाराची जाणीव न ठेवणारा कातणीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणा प्रेत. दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. मृदकाध्यापक शृगाल. पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस. आपल्याला कोणी शरण आले, आपण त्याचा त्याग केला, ब्रह्मराक्षस होतो. असकृत जल शनिवासरे अद्रकम भक्षित्वा यात्रा कुर्यात. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धम जलम वा पीत्वा यात्रा कुर्यात. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्श दृष्ट्या यात्रा कुर्यात. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुडम संखाद्य यात्रा कुर्यात. मंगळवारी गुड खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलवा भक्षित्वा यात्रा कुर्यात. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरु दधी जीरकम वा खादित्वा यात्रा कुर्यात. गुरुवारी दही किंवा जिरं खाऊन प्रवास करावा. शुक्रे एवं सर्षपम च संखाद्य यात्रा कुर्यात. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृत जलपानाच्च तांबूलस्य च भक्षणात् उपवास प्रदुष्येत दिवा स्वप्नाश्च मैथुनात्. एकापेक्षा वेळेस जास्त पाणी पिल्याने किंवा पाण्याचा विडा खाल्ल्याने आणि दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. षष्ठी अष्टोतान्य व्रतज्ञानी आपो मूलम घृतम हवी ब्राह्मण काम्याच गुरु वचनमौषधम. 8 वस्तू उपवास मोडत नाही. पाणी, फळ, मूळ आणि दूध तसेच तूप, ब्राह्मणाचे वचन, गुरुचे वचन आणि औषध. षष्टी वर्ष सहस्राणी नरकम प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा 60,000 वर्ष नरकात राहतो. नाशौचम नोदकम नाग्नी नाशुपातम च कारयेत. आत्महत्या करणारे सूतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याला अग्नी देऊ नये, त्यासाठी रडू सुद्धा नाही. उपवास दिने यस्तु दंत धावन कृण असो घोरम नरकम याती व्याघ्र भक्ष्य चतुर्युगम. उपवासा दिवशी दात घासू नये, उपवासा दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो, त्याला 4 युगापर्यंत वाघ खातो. मातरम पितरम वापी भ्रातरम सुहृदम गुरुम यमुद्दिश्य निमज्जते द्वादशां फलम भवेत. जो आई, वडील, भाऊ, मित्र आणि गुरु यासाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या स्नानाचा पुण्याचा 12 भाग मिळतो. धृती धृतिक्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमक्रोध दशकम धर्मलक्षण. धर्माचे 10 लक्षण आहे. धृती, क्षमा, दम, अस्तेय, शौच, इंद्रिय निग्रह. धी, विद्या, सत्य आणि अक्रोध हे 10 धर्माचे लक्षण आहे. त्याहून धृती पाहू. धृती अवसन्नानाम देहेंद्रियाणाम अष्टम हेतुर्धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्याची मानसिक शक्ती, तिला धीर, धृती इंग्रजीमध्ये करेज असे म्हणतात. उदाहरणार्थ पांडव, हरिश्चंद्र, प्रल्हाद. प्रमाण धीर तो कारण सहाय्य होतो नारायण. धीर जाण्या ठिकाण काम, क्रोध, लोभ, व्यसन, भय, व्यसन, शारीरिक कष्ट. निंदंतु नीती निपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्टम अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात्पथ प्रविचलन्ति पदम न धीरा. चांगल्या माणसाची निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी येवो किंवा संपूर्ण जावो, आजच मरण येवो किंवा युगाने येवो, तरी जो चांगला मार्ग सोडते त्याला धीर असे म्हणतात. सत्यपथावरून धीर कधी हलत नाही. सत्यबी क्षमा, सत्यबी सामर्थ्य, अपकार सहनक्षमता, क्षमा. शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करण्याला क्षमा असे म्हणतात. उदाहरणार्थ एकनाथ महाराज, वशिष्ठ ऋषी. अदत्तादानरूप परस्व क्रुध्यंतम न प्रक्रुध्येत दाकृष्ट कुशलम व्रजेत. क्रोध करणारा क्रोध करू नये, दुर्वचन बोलण्याला आशीर्वाद द्यावा. दम, इंद्रिय निग्रह दम. ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारातिरिक्त निरोध दम इति विजयसारे. बाह्यवृत्ती निवर्तनम. ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियेव्यतिरिक्त सर्व क्रियेपासून बाह्य इंद्रियांना आवरणे याला दम असे म्हणतात, असे विजयसार नावाच्या ग्रंथात लिहिलेले आहे. उदाहरणार्थ अर्जुन तुकोबा. तुकोबा जाई हो माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. अस्तेय परस्वानहरणम अस्तेयम. दुसऱ्याचे न चोरण्याला अस्तेय असे म्हणतात. अदत्तादानरूप परस्व हरण राहित्यम अस्तेयम. आपल्याला न दिले दुसऱ्याचे जे काही असेल ते न चोरण्याला अस्तेय असे म्हणतात. उदाहरणार्थ शंख लिखित. शौच. शौचात दोन प्रकार, बाह्य शौच, आंतरिक शौच. ब्रह्मज्ञानमर्पणम यत्तत् शौचम आंतरिकम श्रुतम. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करणे याला खरे आंतरिक शौच असे म्हणतात. मलनिरसम शौचम. मलनिवृत्त करण्याला शौच असे म्हणतात. शरीर मनसो शुद्धिर्वा. शरीर आणि मनाची शुद्धी करणे याला शौच असे म्हणतात. बाह्य शौचाचे फळ. शौचास्वांग जुगुप्सा परेर संसर्ग.
बाह्य शौचामुळे स्वतः शरीराचा तिरस्कार व दुसऱ्या शरीरावर न राहण्याची बुद्धी होते. आंतरशौचाचे साधन. सत्वशुद्धीसु मनस्सै अंगेंद्रिय अध्यात्म दर्शनयोग्यत्वानि च. आंतरिक शौचाने अंतःकरणाची शुद्धी, मनाची प्रसन्नता, इंद्रियांवर एकाग्रता, इंद्रियांवर विजय आणि आत्मसाक्षात्काराची योग्यता इत्यादी प्राप्त होते. आत्मनदी स्वयं पुण्यतीर्था सत्योदकं शीलतटादयोर्मी तत्राभिषेकं कुरु पांडुपुत्र शूरा
नवान.
नवारिणा शुद्धतीच्या अंतरात्मा. आत्मरूपी नदी, स्वयं पुण्यतीर्थ, सीतारूपी सत्यरूपी पाणी, सीतारूपी काठ, दयारूपी लाटा आहेत. हे अर्जुना, येथे तू स्नान कर, कारण अंतःकरण हे पाण्याने शुद्ध होत नाही. मैत्रीकरुणा मुदितोपेक्षाणाम सुखदुःख पुण्य अपुण्य विषयाणाम भावनातश्चित्त प्रसादनम. सुखी मनुष्याविषयी प्रेम, दुःखीविषयी दया, पुण्यात्माविषयी प्रसन्नता, पाप्याविषयी उदासीनता या चार भावनांनी चित्त प्रसन्न होते.
नंतर.
मनशौचम कर्मशौचम कुलशौचम च भारत शरीरशौचम वाक्यशौचम शौचम पंचविधम स्मृतम. पाच प्रकारच्या शुद्धता आहे: मनाची, कर्माची, कुळाची, शरीराची व वाणीची. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षम स बाह्याभ्यंतर शुची. अपवित्र असो किंवा पवित्र, जो सर्व अवस्थेमध्ये भगवंताचे नामस्मरण करावे, याने बाह्य व आंतरशौच प्राप्त होते. इंद्रिय निग्रह. इंद्रियाणां प्रसंगेन दोषमृच संशयम संयमितो तान्येव ततः सिद्धी नियच्छति. इंद्रिय ताब्यात न ठेवल्यास अनेक दोष लागतात व ताब्यात ठेवल्यास सिद्धी प्राप्त होते. प्रसंगाचे लक्षण. निरूपण योग्यत्व प्रसंगत्व. वर्णन करण्यास योग्य याला प्रसंग असे म्हणतात. प्रकृष्ट संग प्रसंग, विशेष केलेला संग याला प्रसंग असे म्हणतात. अन्योद्देशेन सिद्धी ही प्रसंग. अन्य उद्देशाने अन्य सिद्धी करण्याला प्रसंग असे म्हणतात. आदि शक्ती मुक्ताबाई की.